बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली पोलीस स्टेशन हद्दीतील 12 वर्षीय मुलगी आपल्या नातेवाईकांसोबत भंडाऱ्याच्या कार्यक्रमात गेली होती. तिथून ती अचानक बेपत्ता झाली होती. नातेवाईकांनी तिचा शोध घेऊनही ती सापडली नसल्याने नातेवाईकांनी चिखली पोलिसात तक्रार दिली. त्यात एका व्यक्तीवर संशयही व्यक्त केला होता. यामुळे शहरात तणावाची शक्यता निर्माण झाल्याने पोलिसांनी प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता मुलीच्या शोधासाठी 3 पथके रवाना केली. गोपनीय व तांत्रिक तपासानुसार मिळालेल्या माहितीनुसार आरोपी व पीडिता हे पश्चिम बंगालमध्ये असल्याचे समोर आले. पोलीस पथकाने पश्चिम बंगालमध्ये 3 दिवस शोध मोहीम राबवून आरोपी मुन्ना शहा, मुबारक शहा यांच्या ताब्यातून पीडितेची सुटका केली. आरोपीला अटक करून न्यायालयात हजर केले असता आरोपीला न्यायालयाने 30 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.